आता मला सांगा, नवरात्रीचा उपवास कसा करायचा माहिती का? डांगर खायचं की भेंडी खायची, काय खायचं? आपण जे नवरात्र करतो ही आपल्या मनाने करतो, पण व्यास महाराज देवी भागवतामध्ये नवरात्र सांगतात. नवरात्रीचा उपवास कसा असावा हे व्यास महाराज सांगताय. मी देवी भागवत वाचून आले. देवी भागवतामध्ये जन्मेजय राजा, परीक्षिती राजांचे कोण पुत्र जन्मेजय राजा व्यासांना प्रश्न विचारताय, व्यासजी नवरात्र कशी करतात, नवरात्र कशी असावी? त्यावेळेस व्यास महाराज सांगताय, पूजनेन उपवासेन कीर्तनेन च. व्यास महाराज सांगतात पूजनेन, पूजा करायची, पण पूजा करण्या अगोदर स्नान करायचं. स्नान केल्याशिवाय पूजा करायची नाही. मग स्नान कुठे करायचं? तर सांगितलं नद्याम, नदीमध्ये स्नान करायचं, तेही प्रातःकाली स्नान करायचं. मग आता नदी जवळ आहे का? जवळ आहे. नदीमध्ये स्नान करायचं. नाही नदीमध्ये करता आलं, नाही ते शक्य झालं तर मग एखाद्या सरोवरात स्नान करायचं. तेही शक्य नाही झालं तर एखाद्या तलावात स्नान करायचं. तेही शक्य नाही झालं तर मग एखाद्या विहिरीत स्नान करायचं. आता विहिरीत जरी शक्य झालं नाही तर मग पूर्वीच्या काळी आड असायची घरामध्ये, त्या आडामध्ये स्नान करायचं. आणि तेही जरी शक्य नाही झालं तर मग घरातच स्नान करा, पण स्नान करा. विठ्ठल विठ्ठल. प्रातःकाळी उठून स्नान करायचं. स्नान केल्यानंतर पूजा करायची. कशाची पूजा करायची? तर रोज एका कन्येचं पूजन करायचं. रोज एका कन्येचं पूजन करायचं. मग कन्या कशी असावी? तर व्यास महाराज सांगतात, प्रथम दिवशी 2 वर्षाची कन्या असावी. किती वर्षाची? 2 वर्षाची कन्येचं पूजन करायचं. तिला जेवू घालायचं आणि तिचं पूजन करायचं. पहिल्या दिवशी 2 वर्षाची, दुसऱ्या दिवशी 3 दिवसाची, तिसऱ्या दिवशी 4 वर्षाची, चौथ्या दिवशी 5, पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी, सातव्या दिवशी, आठव्या दिवशी, नवव्या दिवशी, हा 10 वर्षाच्या कन्येचं पूजन करायचं. असं 9 दिवशी 9 कन्येचं पूजन करायचं. दुसरं सांगितलं उपवासेन, उपवास करायचा. उपवास कसा करायचा? डांगर खायचं, भेंडी खायची, काय खायचं? तर उपवास सांगितला 9 दिवस निरंकार उपवास करायचा. कसा? बोला कसा? होईल का?
नाही होणार. मग जर असा उपवास, निरंकार उपवास होत नसेल तर मग काय करायचं? दिवसभर उपवाशी राहायचं. जसं आपण सोमवार करतो, दिवसभर उपवाशी राहायचं आणि संध्याकाळी उपवास सोडायचा, तसं करायचं. दिवसभर उपवाशी राहायचं आणि संध्याकाळी उपवास सोडायचा, असे 9 दिवस. हेही शक्य नाही झालं तर सांगितलं की दुपारी उपवास सोडा आणि संध्याकाळी फलाहार घ्या. हेही शक्य नाही झालं तर सांगितलं 3च दिवसाचा उपवास करा. कोणते 3 दिवस? सप्तमी, अष्टमी आणि नवमी, असे 3 दिवसाचा उपवास करायचा. जर हेही शक्य होत नसेल तर सांगितलं एकच उपवास करा, तो म्हणजे अष्टमीचा. अष्टमीचा जर उपवास केला तर नवरात्रीचा उपवास प्राप्त झाल्याचं फळ आपल्याला लाभतं. म्हणून एक उपवास करा अष्टमीचा. असं हे नवरात्रीचा उपवास करायचा. पुढे सांगितलं कीर्तनेनच, कीर्तन करायचं. देवीच्या समोर जागर घालायची आपली फार जुनी परंपरा आहे. देवीच्या समोर गोंधळ आपणच घालतो का? तर नाही, संतांनी सुद्धा गोंधळ घातला, नाथ बाबांनी गोंधळ घातला.
अंबी.